आई कालिका माता व तुळजाभवानी आईचे प्राणप्रतिष्ठान सोहळा लोणाड येथे दिनांक तेरा एक दोन हजार चो पंचवीस रोजी संपन्न झाला. या सोहळ्याला एकूण बारा वर्षे पूर्ण झाली. या सोहळ्याचे कार्य कार्यकर्ते मान्य श्री राजेश थले साहेब व त्यांचे थले परिवार. कालिका माता व तुळजाभवानी आई यांच्या दर्शनासाठी हजारो संख्येने भाविकांची गर्दी असते. तसेच दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पालखी सोहळा संपूर्ण लोणाड गावातून वाजत गाजत व नाचत काढण्यात आली. तसेच मान्य श्री राजेश थले साहेबांनी आलेल्या पाहुण्यांचे व मान्यवरांचे स्वागत केले. तसेच हरिभक्त पारायण शशिकांत थले साहेब यांनी मनोगत व्यक्त केले व त्यानंतर हजारो संख्येने भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
हे इथे सालाबादप्रमाणे आज बारा वर्ष झालेलं आहे. अ, कालिका मातेचं अ, प्राणप्रतिष्ठा होऊन आज इथे कालिका माता तुळजाभवानी आई अ, इथे विराजमान झालेले आहेत आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने आज हा उत्सव भरत आहे आणि दरवर्षी मोठ्या संख्येने अ, भाविक मंडळी इथे येऊन दर्शनाचा आणि पालखी सोहळ्याचा लाभ घेतात. आज पालखी सोहळा चार वाजता निघाला आणि आता पालखी सोहळा इथे पोचलेला आहे. जवळजवळ साडेसातला पालखी सोहळा इथे पोचलेला आहे आणि आता सर्वांना महाप्रसादाची सेवा अ, सेवा केलेली आहे इथे. आणि उद्या आरती होऊन अभि सकाळी अभिषेक, दुपारी आरती बारा वाजता होईल आणि त्यानंतर महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. आणि असा दोन दिवसीय कार्यक्रम हा इथे चाललेला आहे. याचे कर्वेकरिता राजेशजी थले हे सर्व इथे करत असतात. त्यांच्या माध्यमातून हा मंदिर साकारण्यात आलेला आहे आणि ही दरवर्षीप्रमाणे सेवा त्यांच्या हातून घडत रा घडत राहो हीच मी आई कालूबाई चरणी आणि तुळजाई भवानी चरणी प्रार्थना करतो आणि असंच त्यांना उदंड आयुष्य आणि संपूर्ण गावावर परिसरावर असेच मातेचा आशीर्वाद असू द्या एवढीच विनंती करतो. रामकृष्ण हरी.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अरे एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अरे एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
तुझी रामभक्ती होवी तुझी काया, लहानपणी गेला तू सूर्याला धराया. या धरली धरती थरथरले आसमान. अरे एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
बोला
ही अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. ही अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अरे एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
चैता भागाच्या महिन्यामध्ये गो चैता भागाच्या महिन्यामध्ये चैता भागाच्या महिन्यामध्ये गो चैता भागाच्या महिन्यामध्ये लागो जगाला गुरु येती गो जगाला गुरु येती. पालखीला खांदा कोणी लाविला गो पालखीला खांदा कोणी लाविला पालखीला खांदा कोणी लाविला गो पालखीला खांदा कोणी लाविला लाविला राजदेव बनवानी गो राजदेव बनवानी.
साजनी साजनी बाहुल्या काट उतरून माया कोकणात आल्या. साजनी साजनी बाहुल्या काट उतरून माया कोकणात आल्या.
पाय कोकणात आल्या गेल्या लोणार या गावाला, पाय कोकणात आल्या गेल्या लोणार या गावाला. कालिका मातेला मातेला भेटायला बाय सजनी सजनी माऊल्या. पाय कोकणात.
साईड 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 या मला या पालखी आली मला. हा साईड साईड साईड.